माझी कविता गरिबीवर आहे.
माईक खाली करा.
चुलीवरच्या भाकरीला, चुलीवरच्या भाकरीला चव न्यारीच असायची, पण गरिबी अशी ती जिभेवरची चव घालवायची. लहान होतो भावंड आम्ही, चुलीभोवताल बसायचो. कमावून येऊन माय माझी भाकरी थापत असायची.
वा.
कधी बसायचा चटका तरी, कधी बसायचा चटका तरी ती तिच्याच विचारात असायची. आम्ही तिघे भावंड मात्र जेवणावर तुटून पडायचो. डोळ्यात अश्रू तिच्या, डोळ्यात अश्रू तिच्या नेहमी डबडबायचे. कोरभर भाकरीतही तिचे पोट भरायचे. बाप सावकाराकडे कामाला गडी म्हणून असायचा. सणासुदीला बाप माझा तेव्हाच फक्त नजरी पडायचा.
वा.
बाप सावकाराकडे कामाला गडी म्हणून असायचा. सणासुदीला बाप माझा तेव्हाच नजरी पडायचा. खेळ होता तो गरिबाचा, खेळ होता तो गरिबाचा, पोटाच्या खळगीसाठी खेळायचा. एवढे कष्ट करूनही, एवढे कष्ट करूनही सावकार व्याजाने पैसे लुटायचा. दोनच लुगडे तिला, दोनच लुगडे तिला, तीही जागोजागी फाटलेली. बापानेही धोतराला असंख्य ठिगळे लावलेली. गरिबी होती ती, गरिबी होती ती अर्ध्या भाकरीत पोट भरवणारी, थकलेल्या देहालाही, थकलेल्या देहालाही थोडे बळ देणारी.
वा.
एक कडवं आहे विद्रोही. विद्रोहिणी मी, विद्रोहिणी समजतो हा समाज मला, विद्रोहिणी समजतो हा समाज मला. त्यांना मत माझे पटत नाही, त्यांना मत माझे पटत नाही. लादतो स्त्री जातीवर ज्या सनातनी रूढी त्यांच्या, लादतो स्त्री जातीवर सनातनी रूढी त्यांच्या, ज्यांना मी कधी जुमानत नाही, ज्यांना मी कधी जुमानत नाही.
वा वा. उषाताई ठाकूर यांनी स्वागत करावं यांचं. नवोदित कवयित्री उषाताई ठाकूर.
खूप छान ताई, अतिशय सुंदर अशी रचना आपण सादर केलेली आहे. या.